नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूबमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये पावसाने हजेरी लावायला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर काही मोठ्या प्रमाणात पिकाचे नुकसान देखील व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, सुरुवातीला एप्रिल, मे, जून महिन्यामध्ये चांगला पाऊस झाला, शेतकऱ्यांच्या माध्यमातून पेरण्या करण्यात आल्या आणि त्याचनंतर पावसाच्या पाण्यात काही खंडता पडली. ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली. त्याच्यामध्ये आपण पाहिले तर मराठवाड्यातील काही जिल्हे आहेत, विदर्भातील काही जिल्हे आहेत आणि त्यामध्ये अहिल्यानगरचा काही भाग आहे, पुण्याचा काही भाग आहे, त्यानंतर कोकणचा काही भाग आहे. या भागामध्ये आपण पाहत आहोत की खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी पण होत आहे आणि नुकसान देखील होत आहे. त्यामध्ये मुख्य पिकं बघा, मूग, उडीद आणि सोयाबीन या मुख्य पिकांचा फार मोठ्या प्रमाणात आपलं झालेलं नुकसान आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, मूंग हे तोडणीला आलेले आहेत तरी शेतकऱ्यांच्या हाती लागू शकत नाही, कारण आता पावसाने खूप मोठ्या प्रमाणात हजेरी लावायला सुरुवात देखील केलेली आहे. तसेच उडीद, सोयाबीन पिकांचे आपण फार मोठ्या प्रमाणात नुकसान आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि असे असून आणखी काही पीक आहे, त्याच्यामध्ये कापूस आहे, बाजरी आहे, त्यानंतर तूर देखील, ही आणखी पिकांचा समावेश आपण पाहायला आणि पाण्याखाली जाण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. त्या पिकांचे नुकसान आपल्याला देखील पाहायला मिळत आहे. मित्रांनो, जर आपल्याला अशा प्रकारे कुठल्याही पिकाचे नुकसान झालेले दिसले किंवा आपल्या भागामध्ये 4-5 दिवसापासून सलग पाऊस चालू झालेला आहे किंवा आपले पिकं पाण्याखाली गेलेलं आपल्याला दिसून येत आहे, आपल्या पिकाचे नुकसान झालेले परिस्थितीत आपण काय करायचे हे जवळच्या कृषी अधिकाऱ्याशी किंवा गावातील कृषी सहाय्यक यांच्याशी आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न करायचे. मित्रांनो, झालेला पिकाचे नुकसान पंचनामा आपण करून घेण्याचा प्रयत्न करायचे. मित्रांनो, लक्षात ठेवा, तुम्ही जर पीक विमा हा भरला असेल तर तो तुमच्या पीक कापण्याच्या अंदाजावरून तुम्हाला पीक विमा 2025च्या विमाला तुम्हाला भरपाई हे मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही 2025मध्ये मिळणारा पीक विमा जो भरला आहे तो तुम्हाला कापणीच्या अहवालावर दिला जाणार आहे. मित्रांनो, तर शक्य होईल तेवढे आपण आपल्या पिकाच्या नुकसानावर आपण पंचनामे हे करून घ्यायचे. मित्रांनो, तर आपण जवळच्या तलाठी अधिकाऱ्याशी सुद्धा आपण संपर्क साधून आपल्या पिकाचे पंचनामे आपण करून घ्यायचे, कारण की येणारा जो पीक विमा आहे तो पीक विमा त्याच्या नुकसान भरपाईवर अवलंबून असणार आहे किंवा तो त्या पिकाच्या कापणीवर अवलंबून असणार आहे. जर तुमच्या पिकाचे नुकसान झाले तर तुम्ही ते पीक कापायला जाणारच नाही आणि तुम्हाला पीक विमाची भरपाई हे मिळणार नाही. मित्रांनो, तर जेवढे शक्य होईल तेवढे लवकर आपण आपल्या पिकाची पंचनामे हे करून घ्यायची आणि लवकरात लवकर आपण आपल्या जवळच्या ग्रामाधिकाऱ्याशी किंवा तलाठ्याशी किंवा कृषी सहाय्यक यांच्याशी आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न करायचा मित्रांनो. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.